रामकृष्ण हरी. तर आज आपण तुकाराम महाराजांच्या गाथेतील 748 क्रमांकाचा अभंग बघूया. तो अभंग कोणता आहे बघा. भक्त ऐसे जाणा जे देही उदास. एकदम छान अभंग आहे आणि याचा अर्थ आपण एकदम सोप्या भाषेत बघू. तर चला या अभंगाला सुरुवात करूया. भक्त ऐसे जाणा जे देही उदास, गेले आशापाश निवारुनी. विषय तो त्यांचा झाला नारायण, न आवडे जनधन माता पिता. निर्वाणी गोविंद असे मागे पुढे, काहीच साकडे पडो नेदी. तुका म्हणे सत्कर्म व्हावे साह्य, घातलिया भय नरका जाणे. चला या अभंगाचा आपण अर्थ बघूया. तुकाराम महाराज म्हणतात, जे देहासंबंधी उदास आहेत आणि ज्यांची आशा नष्ट झाली आहे तेच भक्त असे समजा. नारायण हाच त्यांचा विषय आहे. इतर लौकिक धन आणि माता पिता सुद्धा त्यांना आवडत नाहीत. अशा भक्तांच्या निर्वाणाच्या वेळी गोविंद मागे पुढे उभा राहून त्यांचे रक्षण करतो. त्यांच्यावर कसलेही संकट येऊ देत नाही. सत्कर्म असेल तेथे सर्वांनी साह्य करावे. त्यात विघ्न आणल्यास किंवा त्या माणसांना भीती दाखविल्यास नरकवास मिळेल हे नक्की समजा. एकदम खूप छान प्रकारे अभंगाचा अर्थ सांगितलेला आहे बघा. तर चला भेटूया पुढच्या अभंगामध्ये.